नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन चालली आहे Maharashtra तील एक अद्भुत ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळाकडे, कोल्हापूर महालक्ष्मी मंदिर. हे मंदिर आपण सगळेच प्रेमानं अंबाबाईचं मंदिर म्हणून ओळखतो. कोल्हापुरात येऊन जो माणूस अंबाबाईचं दर्शन घेत नाही त्याचा प्रवास जणू अपूर्ण समजला जातो. येथील दर्शन म्हणजे फक्त पूजा नाही, तर संपूर्ण मनात एक नवतेज, नवा आत्मविश्वास निर्माण करणारा प्रवास आहे. या मंदिराला जवळपास बाराशे वर्षांचा इतिहास आहे. दरवर्षी लाखो भाविक इथे दर्शनासाठी येतात, दक्षिणेकडून, उत्तर भारतातून, अगदी परदेशातूनही. हे मंदिर का इतकं विशेष आहे? त्याचं उत्तर आहे त्याची दंतकथा, भव्य शिल्पकला, धार्मिक महत्त्व आणि कोल्हापूरकरांची प्रगाढ श्रद्धा. आजवर तुम्ही ऐकलंच असेल की Shaktipeeth भारतात फार महत्त्वाची मानली जातात. त्यातील एक म्हणजे आपलं कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्याला साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मानलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का या मंदिराची दंतकथा नेमकी कशी आहे? असं सांगितलं जातं की कोल्ह आणि कपिल नावाचे दोन राक्षस होते. त्यांनी भगवान विष्णूंची कठोर तपश्चर्या केली आणि त्यांना प्रसन्न करून वरदान मिळवलं. वरदान घेतल्यानंतर भगवान विष्णूंनी त्यांना सांगितलं, तुम्ही या पवित्र नगरीत एक भव्य मंदिर उभारावे. आणि याच मंदिरात पुढे महालक्ष्मी अधिष्ठान करून बसली. दुसरी कथा अशी की माता महालक्ष्मीने महिषासुराचा वध ह्या कोल्हापुरातच केला. राक्षसांचा संहार केल्यानंतर देवीने याच भूमीत वास्तव्य केलं आणि आपल्या भक्तांना अभय दिलं. म्हणूनच लोक मानतात की कोल्हापूर म्हणजे दक्षिण काशी, कारण इथे देवीचं सामर्थ्य विशेषत्वानं प्रकट झालं आहे. हे मंदिर सुमारे एक हजार दोनशे ते एक हजार चारशे वर्षांपूर्वीचं आहे. मंदिरात एक शिलालेख आढळतो, ज्यात लिहिलं गेलं आहे की चालुक्य राजवंशाच्या काळात म्हणजे सातव्या शतकात याचं बांधकाम सुरू झालं. चालुक्य राजांनी मंदिराला भव्य स्वरूप दिलं आणि मग पुढे यातील भाग नवनवीन काळात वाढवत व पुनर्बांधणी करत गेले. नंतरच्या काळात मराठा राजांनी देखील या मंदिराच्या विकासासाठी योगदान दिलं. छत्रपती शाहू महाराजांनी तर मंदिराच्या व्यवस्थापनाचा पाया घालून भक्तांसाठी सुविधा उभारल्या.
एकोणीसव्या शतकात मंदिराचा काही भाग नव्यानं बांधला गेला आणि आज आपण पाहतो तसं हे हेमाडपंती शैलीचं स्थापत्य निर्माण झालं. महालक्ष्मी मंदिर पूर्णपणे काळ्या दगडात बांधलेलं आहे. त्याच्या भिंतींवर अद्भुत शिल्प कोरलेली आहेत. देवी देवतांच्या मूर्ती, प्राण्यांचे शिल्प आणि दगडात जीवन जागं करणारी बारीकसारीक कामं. मंदिराचा मुख्य कळस साठ फूट उंच आहे आणि त्यावर सोनेरी धातूचा कळस आहे, जो दूरवरून सुद्धा चमकतो. सगळ्यात सुंदर गोष्ट म्हणजे हे मंदिर चतुर्मुखी आहे, म्हणजे चारही बाजूंनी त्याला प्रवेशद्वार आहे. मंदिराचा गाभारा, मंडप, गर्भगृह हे सगळं सातव्या शतकाच्या काळापासून अबाधित आहे. गाभाऱ्यातील महालक्ष्मीची मूर्ती साधारण तीन फूट उंच आहे, काळ्या पाषाणाची असून चार हातांची आहे. मातेच्या हातात पानपात्र, गदा, ढाल आणि फळ आहे. तिच्या उपस्थितीने एक वेगळ्याच शक्तीचं भान होतं. परिसरात पाहिलं तर शिव, गणपती, विष्णू, महाकाली, महासरस्वती अशा अनेक देवतांची लहान लहान मंदिरे उभी दिसतात. ही सगळी मंदिरे मिळून एक आध्यात्मिक विश्व उभं करतात, जिथं पाऊल टाकलं की भक्तीची अनुभूती येते. अंबाबाईचं मंदिर दररोज पहाटे पाच वाजता उघडलं जातं. पहिली आरती लवकर सकाळी केली जाते. यानंतर अभिषेक, महापूजा, नैवेद्य असं प्रारूप चालतं. संध्याकाळी शेजारती होते, ज्यात भाविक मोठ्या संख्येनं जमलेले असतात. पंचामृत आणि लाडू हे खास प्रसाद म्हणून दिले जातात. येथे एक खास प्रथा आहे, भाविक आपलं मनोकामना देवीच्या कानी अलगद सांगतात. याला कानी कुजबुज म्हणतात. श्रद्धा इतकी ठाम आहे की लोकांना विश्वास असतो, आई मनापासून ऐकतेच. भाविक देवीला साडी, दागदागिने, फुलं अर्पण करतात. मंदिराच्या गाभाऱ्यात आरत्या, भजने, शंख आणि घंटांचा नाद या सगळ्यामुळे मन अत्यंत प्रसन्न होतं. नवरात्र हा या मंदिरातील सर्वात मोठा उत्सव आहे. Navratri च्या नऊ दिवस पूजा, आरती, भजने असा अविरत सोहळा सुरू असतो. दसऱ्याच्या दिवशी देवीची पालखी काढली जाते. हा सोहळा भाविकांसाठी अप्रतिम असतो. याशिवाय एक विशेष उत्सव आहे, Kirnostav. या दिवशी सूर्यकिरण थेट देवीच्या मूर्तीवर पडतात. हा सोहळा वर्षातून दोनदा फेब्रुवारी आणि नोव्हेंबरमध्ये घडतो. हा प्रसंग पाहिला की लोक स्तब्ध होतात आणि म्हणतात, निसर्गही अंबाबाईला वंदन करतो.
दिवाळी, गुढीपाडवा, चैत्र पौर्णिमा हे सगळे सण मंदिरात विशेष उत्साहाने साजरे होतात. हे मंदिर पश्चिम Maharashtra देवस्थान समिती अंतर्गत चालवलं जातं. समितीचं काम आहे मंदिराची दैनंदिन पूजा, उत्सवांचं आयोजन, व्यवस्थापन आणि देखभाल. मंदिरात येणाऱ्या दानाच्या पैशाचा उपयोग केवळ देखभालीसाठीच नाही तर सामाजिक कार्यांसाठीही केला जातो. पुजारी आणि कर्मचारी भक्तांना उत्तम सुविधा मिळाव्यात म्हणून दिवसरात्र तत्पर असतात. ही समिती मंदिराचा वारसा टिकवून ठेवण्याबरोबरच ग्रामीण भागातील समाजकार्यही करते, म्हणजे शिक्षण, वैद्यकीय मदत अशा गोष्टींमध्ये हाही निधी वापरला जातो. म्हणजे मंदिर हे केवळ धार्मिक ठिकाण नसून समाजाचं आधारकेंद्र आहे. कोल्हापूर म्हणजे फक्त शहर नाही, ती संस्कृती आहे, सामर्थ्य आहे आणि आईचं आश्रयस्थान आहे. शेतकरी नवीन पेरणीपूर्वी अंबाबाईला वंदन करतो. विद्यार्थी परीक्षा देण्याआधी देवीला प्रणाम करतो. व्यापारी नवीन दुकान उघडताना आईचं स्मरण करतो. घरातल्या बायका संसार सुखासाठी देवीला साडी अर्पण करतात. सगळ्यांचं नातं तिच्याशी आईमुलाचंच आहे. आणि म्हणून कोल्हापूरकरांचं एक वाक्य नेहमी ऐकलं जातं, अंबाबाई ही केवळ मंदिरातच नाही तर प्रत्येक कोल्हापूरकराच्या श्वासात राहते. म्हणूनच तुम्ही कधी कोल्हापुरात आलात तर महालक्ष्मीच्या दर्शनाशिवाय प्रवास अपूर्ण समजा. मंदिराच्या ओसरीवर बसून फक्त शांतपणे तिच्या डोळ्यात बघा. तुम्हाला जाणवेल, तुमच्या मनातली काळजी हळूहळू विरघळते. अंबाबाई म्हणजे फक्त दगडाची मूर्ती नाही, ती म्हणजे ताकद, आईची माया आणि भक्तांना दिलेला आश्रय. तिच्या दर्शनानं प्रत्येक हृदय उजळतं आणि जीवन नव्या ऊर्जेनं भरून जातं. म्हणूनच सगळे एकच म्हणतात, अंबाबाई कोल्हापूरची राखण करते आणि भाविकांच्या मनात प्रकाश पेरते.